लातूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं शानदार उद्घाटन संपन्न झालंय. उदगीर तालुक्यातील क्रीडा संकुल या ठिकाणी नामदार क्रीडा व युवक मंत्री संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात क्रीडा क्षेत्रासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्यामुळे राज्यातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळत आहे. नुकत्याच गोवा येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत maharashtraला चांगलं स्थान मिळालं. मराठवाड्यातील नवोदित कुस्तीपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत राज्यातील उत्कृष्ट कुस्तीपटू उदगीरमध्ये आले. लेझर शो आणि फटाक्यांची आतिषबाजी तसेच अभिनेत्री शेफाली जरीवाला नृत्याविष्काराने कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर या लेझर शोच्या माध्यमातून यावेळी आतापर्यंतची वैभवशाली परंपरा उलगडून दाखवण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीत या कुस्ती स्पर्धेचं दिमाखदार उद्घाटन संपन्न झालंय.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य असं उद्घाटन तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये, हजारोच्या संख्येच्या जनतेच्या कुस्ती प्रेमाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर स्वर्गीय खाशाबा जाधवनी या देशाला पहिले ऑलिम्पिक वीर त्या ठिकाणचे होते आणि म्हणून त्यांच्या नावाने दरवर्षी आपण हे राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आपण त्या ठिकाणी भरवतो. पण यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आजची उदगीरची खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती चषक एक भव्य दिव्य या ठिकाणी भरवण्यात आली. राज्यामध्ये या अगोदर एवढी भव्य दिव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा कुठेही झाली नव्हती, तेवढी चांगली स्पर्धा माझ्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी होते. मी मनापासून सर्व राज्यभरातून आलेल्या स्पर्धकांचं मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. खूप चांगला कार्यक्रम माझ्या अधिकाऱ्यांनी 4 दिवसामध्ये याचं नियोजन केलं. सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो.
किती खेळाडूंनी सहभाग घेतला आहे? किती दिवस स्पर्धा सुरू आहे?
जवळजवळ आतापर्यंत 700 लोकांनी नोंदणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की मागच्या महिन्यामध्ये आपल्या देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र modi साहेब यांनी मुंबईमध्ये इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीची बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली, एक स्वप्न त्यांनी पाहिलं की कसल्याही परिस्थितीमध्ये 2036 मध्ये भारतामध्ये ऑलिम्पिक त्या ठिकाणी आपल्या आयोजित करायचे. त्याची सुरुवात महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी होते. माझ्या उदगीरमधून सुद्धा सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. आजचा तुम्ही कार्यक्रम पाहिला, तुम्ही उघड्या डोळ्यांनी हे सगळे नयनरम्य हा सगळा कार्यक्रम तुम्ही पाहिला. एक भव्य दिव्य जसं ऑलिम्पिक जसा कार्यक्रम होत असतो तशाच पद्धतीचा कार्यक्रम आपल्या उदगीरमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये या तिन्ही नेत्याच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो कार्यक्रम अतिशय चांगला झाला. त्याबद्दल मी आयोजकाचे मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Laxmikant More, news today 24, Udgir, Latur.